Rahaupdatenews.
हास्यरसात तुडुंब डुंबले रसिक. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातील कलाकारांची तुफान हास्य मैफिल. आपल्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा असे म्हणत आपल्या टेन्शनला दूर करण्यासाठी हास्याचे कारंजे उडवणारा सोनी मराठीवरील लोकप्रिय कार्यक्रम महाराष्ट्राची हास्य जत्रामधील लोकप्रिय कलाकार यांनी एम एच फिफ्टी टू चाळीसगावचा एकदंत महोत्सवात हास्याची तुफान फटाकेबाजी करत चाळीसगावकर रसिकांना खळखळून हसवले. तुडुंब भरलेल्या सभामंडपात हास्यरसिक न्हावून निघाले. एकदंत महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी महाराष्ट्राची हास्य जत्रा या मालिकेतील कलाकार समीर चौगुले, श्यामसुंदर राजपूत, रोहित माने, पृथ्वीक प्रताप, हेमंत पाटील, वनिता खरात, चेतना भट, शिवाली परब, गौरव मोरे या कलाकारांनी आपले सादरीकरण केले. चाळीसगाववासियांच्या वतीने सर्वांचे श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती देऊन स्वागत केले. यावेळी जी पी प्रोडक्शनच्या गायक गायिकांनी सुंदर असे गीत सादर केले होते. तीन तास चाललेल्या हास्य कल्लोळात सभामंडपाच्या आत जेवढी गर्दी होती तेवढीच गर्दी सभामंडपाच्या बाहेर लावलेल्या स्क्रीन समोर बसून हसताना दिसली. कोरोनासारख्या महाभयंकर काळामध्ये महाराष्ट्राच्या हास्य जत्रा या कार्यक्रमाने माणसांच्या मनावरील ताण हलका करत हास्याची मेजवानी दिली होती. चाळीसगाव नगरीमध्ये हास्याचा एवढा प्रचंड मोठा कार्यक्रम पहिल्यांदा झाला आणि त्याला भरभरून प्रतिसाद चाळीसगावकरांनी दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी मानले. यावेळी Rahaupdatenews ची हास्य जत्रा कलाकार समीर चौगुले यांनी संवाद साधला. Bureau report, Murad Patel.
नमस्कार, मी समीर चौगुले. अ, यावर्षी गणेशोत्सव दोन हजार चोवीसमध्ये चाळीसगावला येणं झालेलं आहे. यासाठी मी आभार मानतो मंगेशदादा चव्हाण अ, साहेबांचे की त्यांची त्यांनी ही संधी दिली चाळीसगावच्या रसिक प्रेक्षकांना भेटण्याची. अ, चाळीसगावला अ, बऱ्याच वेळेला आलेलो आहे, याआधीसुद्धा नाटकासाठी आलेलो आहे, काही इव्हेंटसाठी आलेलो आहे. त्यामुळे चाळीसगावकर रसिक प्रेक्षक हा खूप दर्दी आहे, अ, चोखंदळ आहे हे आम्हाला माहिती आहे. आज त्यांच्यासमोर आम्ही अ, काही प्रहसनं सादर करणार आहोत आणि त्यांना हसवणार आहोत. आम्हाला नेहमीच इतर ठिकाणी जाऊन, सगळीकडे जाऊन हसा हसवायला खूप आवडतं लोकांना. तर अ, रसिक प्रेक्षक नेहमीच प्रेम करत असतात. तुम्हा सर्व चाळ चाळीसगावकरांना अ, गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.